पहिल्या पद्धतीत तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला तुमचा दुपट्टा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे, जेणेकरून एका साईडची बाजू ही ओपन राहील आणि दुसरी साईड क्लोज राहणार आहे. मग तुम्ही नाकाच्या इथे ठेवून तुमचं तोंड कव्हर करून घ्यायचं आहे आणि बॅक साईडला तुम्हाला हवं त्या पद्धतीने ॲडजस्ट करून नॉट बांधून घ्यायची आहे. आणि मग जी साईड ओपन आहे त्या साईडला तुम्हाला अशा पद्धतीने डोक्याच्या वरून मागच्या बाजूला प्लेस करायचं आहे, जेणेकरून तुमच्या डोळ्यांचं जे स्पेस आहे तेवढं पोर्शन हे ओपन राहील. जेव्हा तुम्ही गाडी ड्राईव्ह करताय त्या वेळेला तुम्ही अशा पद्धतीने स्कार्फ बांधू शकता. दुसरी पद्धत, ही पद्धत खूप सोपी आहे. तुम्हाला डोक्यावरती फोरहेड कव्हर करत अशा पद्धतीने स्कार्फ प्लेस करायचा आहे. एक साईड लहान आणि एक साईड मोठी ठेवून समोरच्या साईडने स्कार्फ तुम्हाला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि मग नाक आणि तोंड तुम्ही व्यवस्थित पॅक करून बॅक साईडला नॉट बांधून घ्यायची आहे. ही पद्धत खूप सोपी आहे. तुम्ही नाक आणि तोंड आणि चेहरा व्यवस्थित पॅक ठेवू शकता. तिसरी आणि सोपी पद्धत, या पद्धतीत तुम्हाला स्कार्फ डोक्यावर आणि फोरहेडला कव्हर करत ठेवायचं आहे आणि मग कानाच्या थोडंसं खालती तुम्हाला जो पोर्शन दिसतोय तो पोर्शन एकत्र करून बॅक साईडला तुम्हाला नॉट बांधून ते व्यवस्थित फिक्स करून घ्यायचं आहे. मेक शुअर की ते जास्त घट्ट नसेल, नाहीतर तुम्हाला त्रास होऊ शकतो. मग तुम्ही जी मोठी बाजू सोडलेली आहे समोरून ती अशा पद्धतीने फोल्ड करून नाक आणि तोंडाच्या इथून कम्प्लिटली ते प्लेस करून बॅक साईडला अजून एक नॉट बांधून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा स्कार्फ व्यवस्थित बांधून घेऊ शकता आणि इझिली तुम्ही ह्यामध्ये फिरू शकता. सो उन्हाळ्यात अशा पद्धतीचे स्कार्फ नक्की बांधा.